तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही झालो बघा गाईला बी पाणी पाजायचंय आणि आपलं बॅलर पण भरायचं या. तिकडे आपण शेजाऱ्याला फोन लावला होता, त्याला म्हणलं की बाबा आपल्याला बॅलर भरायचंय, थोड्या वेळ म्हणजे पाच दहा मिनटं बॅलर भरूस तर ते समोर जे ऊस दिसतंय का, या ऊसापाशी आपल्याला मोटर लावून द्या म्हणलं. फोन लावलेलं शेजारी पण म्हणले ठेवा, काय अडचण नाही आहे. तर काय करतो मी आता जातो घेऊन तिथं गाईला पण आणि बॅलर पण घेऊन ठेवतो आणि शेजाऱ्याकडून घेतो पाणी भरून. आता कसं आहे आपल्या हिरीचं जरा लाईटचा फॉल्ट आहे हो, ते हार्वेस्टर चालू असल्यामुळे शेतकऱ्याचे दिवसा लाईटच नाही आहे, पूर्ण लाईटचा कारभार भोंगळा झालेला आहे आमच्या इकडला, म्हणून थोडी परेशानी बॅलरची ह्याची. आता मयुरीनं छडी आणि एल्बो घेतला सोबत, मी पण आता गायला पाणी पाजतो तिथं दुपारचं आणि बॅलर घेतो भरून. तर चला बघू तर अजून काय काय होते काय काय नाही तर. आणि आजचा आपला व्हिडिओ एकदम खतरनाक होणार आहे. हे बघा हे बॅलर गेलोय, मयुरी बकेट हे आणली मागून, बकेट हे तिथं त्या लिंबापाशी ठेवली होते आणि इकडं गाय पण बांधली, गोऱ्याला पण आपल्या ताण लागली आहे, त्याला बी पाणी पाजायचं. आता बॅलर आपल्याला जिथं लोकेशनला ठेवायचं आहे का त्या लोकेशनला भरून घेऊ बॅलर, म्हणजे टेन्शनच जात आहे आपलं चार पाच दिवसाचं पाण्याचं. पुन्हा अजून चार पाच दिवसाला सांगायचं मोटर चालू करायला, बरोबर आहे का नाही? हा बॅलर ठेवतो इथं. आता ती छडी आणि एल्बो लावून तिथून इकडे बघा शेजाऱ्याचा लगेच फोन आला ह्याच्यामध्ये मला, मी उचलतो फोन आणि बोलतो त्याला. हा बोला शेजारी. हो लावलं लावलं, या घेऊन, लावा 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 लावा. वा <laughs> तू पण लावणार आहेस की आता. आणि लगेच आपल्याला पाणी भरून येते ते गाय गोर, गाय गोराला लगेच पाणी पाजून आरामशीर वगैरे मोकळं फटवायचं. थोडं छडीतलं पाणी खाली जाऊ दे मोर्या, मी बराबर करतो इथं. लावायची मोटर. हे बघा ऊस कसा आहे लाल पंडूग. कर चालू. तर मित्रांनो आपल्याला मोटर लावलेली बघा त्यानं, पाणी येईल. आले का? आलं आलं पाणी आलं.
थांबा थोडं जाऊ द्या, थोडं जाऊ द्या खाली, छडीत घाण होती.
बॅलर तो पण आणलं या,
आणलंय तिथे ठुले, तिकडं आहे.
ठीक आहे. लय भारी झालं बघा पाणी. आमच्या इकडे काय झालं माहिती का, कुठलं वायर हे झालं या आणि दिवसा लाईटच नाही या हार्वेस्टर वाल्यामुळे ह्याच्यामुळं. मित्रांनो मस्त आता बॅलर वगैरे भरून घेतलं बघा, टेन्शन गेलं पाण्याचं पण ह्याचं पण, आहे का नाही मोरे? हम्म गेला आता चार पाच दिवस टेन्शन आरामशीर गेला, आता टेन्शनच गेलं म्हणायचं आता. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो.